नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. शेतकऱ्याचं धाडस रंगले, रासायनिक टँकर पकडला, गंभीर गुन्हा दाखल करत नुकसान भरपाईची मागणी. राज्य महामार्ग क्रमांक 17 वरील सटाणा कळवण महामार्गावर गेल्या महिन्याभरात रासायनिक द्रव्य टाकणारा टँकरचा अखेर पर्दाफाश करण्यात आला आहे. पिंपळदर, बगडूत, भादवण व नवी बेस परिसरात सतर्क शेतकऱ्यांनी एकत्र येऊन हा टँकर पकडत मोठं धाडस दाखवलं आहे. सदर प्रकरणी कळवण पोलिसात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यामुळे परिसरात खळबळ उडाली असून शेतकऱ्यांनी नुकसान भरपाईसह उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली आहे. गेल्या महिन्यात याच परिसरात 4 वेळा रात्रीच्या वेळी लाखो लिटर रासायनिक कचरा फेकला गेला होता. यामुळे शेतातील मका, बाजरीसारखी पिकं पूर्णतः जळून गेली असून जमीन नापीक झाल्याच्या तक्रारी आहेत. जनावरांना त्वचेचा विकार होण्याचे प्रकार समोर आले असून विहिरीचे पाणी दूषित झाल्याचे निदर्शनास आले आहे. शेतकरी नंदू पवार, राहणार बगडू, यांनी सांगितले की गेल्या आठवड्यापासून आम्ही रात्रभर जागून पाळत ठेवत होतो. 21 जुलैच्या पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास MH 48 AG 5307 क्रमांकाचा टँकर नवी बेस परिसरात रसायन सोडताना दिसला. आम्ही इतर शेतकऱ्यांना बोलवले आणि सुमारे 5 किलोमीटरपर्यंतचा पाठलाग करून कळवणजवळील राधा फार्म परिसरात टँकर थांबवला. टँकर चालकाने चौकशी दरम्यान कुठलीही माहिती दिली नाही. कळवण पोलीस व आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला असून टँकरमधील द्रव्याचे नमुने तपासणीसाठी घेण्यात आले आहेत. पोलिसांनी भारतीय दंड संहिता कलम 279, 272, 286, 325, 324 अन्वये गंभीर गुन्हे दाखल केले आहेत. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता शेतकरी आणि ग्रामस्थांनी संबंधित रसायन कोणत्या कंपनीचे आहे याचा शोध घेण्याची मागणी केली आहे. तसेच जमिनीची होणारी कायमस्वरूपीची हानी, पिकाचे नुकसान आणि जनावरांच्या आरोग्यावर झालेला परिणाम लक्षात घेता शासनाने तत्काळ नुकसान भरपाई जाहीर करावी अशी जोरदार मागणी होत आहे. या प्रकरणाचा पुढील तपास कळवण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंबेकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश बोरसे, पोलीस हवालदार गवळी, नितीन गवळी, नितीन वाघमारे, संतोष गवळी, अनिल बहिरम, कृष्णा गवळी करीत आहेत. प्रखर न्यूजसाठी कळवणहून दीपक बागुल.
स्पॉटर घेईल गाडीत पहिले स्पॉटर घ्या. स्पॉटर झाल्यानंतर काय कारवाई बुवा? कारण की इथे गाडी उभी करा. गाडी तिथे घ्या तरी उभी करा नाही का?